राम राम मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत. आणि आज आपण बनवणार आहोत वडा सांबर. हे बघा, आपण एका कुकरमध्ये मोरिंगा सीड टाकले, त्याच्यानंतर डाळ टाकली आणि ती चांगली स्मॅश होऊन घेतली, त्याच्यामध्ये टोमॅटोही टाकलं. मोरिंगा हे खूप ॲक्टिव्ह कन्स्टिट्युएंट असतं, त्यामुळे सगळ्यांनी खाणं खूप गरजेचं आहे. लहान मुलांनाही पोषक घटक त्यातून मिळतात, त्यामुळे नेहमी वडा सांबर किंवा सांबर हे बनवणं खूप उपयुक्त ठरतं. हे बघा, आपण चांगल्या प्रकारे हे त्याचं गिर्र झालेलं आहे. जरी कुणाला मोरिंगा खाता आला नाही किंवा शेवग्याची शेंग नको असेल तरी त्याचे ॲक्टिव्ह गोष्टी ह्या त्यामध्ये उतरलेल्या असतात, त्यामुळे ते छानही लागतं. आता आपण त्याची पुढची प्रोसेस बघणार आहोत. हे व्यवस्थित आपण स्मॅश करून घेतलं, बारीक झालेलं आहे. त्याबरोबर आपण बटाटेही शिजवून घेतले होते, कारण सांबर आपल्याला बनवायचं होतं, बरोबर. ते आता बाजूला काढून घेतलेत आणि आपण आता पतेलं घेणार आहोत, जेणेकरून आपण सांबर झक्कासपैकी तयार करू. एका पातेल्यामध्ये गरम झाल्यावर आपण 2 पळ्या तेल ओतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जिरे, मोहरी हे गरम झाल्यानंतर टाकायचं, जेणेकरून त्याचा तडका आपल्याला आवाज आला पाहिजे. हो, मोहरीची फोडणी झाल्यानंतर लगेच आपण जिरं टाकणार आहोत, कढीपत्ता टाकणार आहोत, जेणेकरून त्याचा अर्क ह्या तेलामुळे त्या सगळ्यामध्ये उतरेल. हे बघा, चर्र हा आवाज आला की समजायचं आपली फोडणी चांगली बसलेली आहे. आता हिंगाचं काय काय हिंग आधीही टाकू शकतात किंवा तेलामध्येही टाकू शकतात, त्यामुळे एक वेगळा फ्लेवर पण येतो. बारीक चिरलेला कांदा हा एकदम असा स्मॅश करून आपण त्याच्यामध्ये टाकतोय आणि मंद आचेवर हे फ्राय करायचं बघायचं. गुलाबी कांदा होस्तोवर आपण हे चांगलं भाजणार आहोत, परतणार आहोत सगळं मिश्रण, कारण एकत्र ते झाल्यानंतर त्याचा फ्लेवर जो सुटतो तेलामध्ये, त्याचा फ्लेवर आपल्या त्या वरणाला किंवा सांबरला मोस्टली चांगला लागणार आहे. हे बघा, मी चांगल्या प्रकारे परतून घेते. गुलाबी कांदा झालेला आहे. अशा प्रकारे तुम्ही थोडा वेळ ठेवा, हळदी टाका. हळद टाकताना थोडंसं काळजी घ्या, जास्त कडवटही नाही झालं पाहिजे. त्याच्यामध्ये थोडीशी मी मसाला टाकलेला आहे आणि चवीपुरती चटणी. तुम्ही याच्यामध्ये तांबडं तिखट टाकू शकता, परंतु मी घाटी आहे त्यामुळे मला घाटी मसाला आवडतो, त्याची रेसिपी मी नंतर सांगेनच. चवीनुसार मीठ हे चांगल्या प्रकारे फ्राय करून घेतलं आहे तेलामध्ये. आणि हे झाल्यानंतर याच्यामध्ये आपण ही डाळ टाकायची आणि आपल्याला जेवढं पाणी हवं आहे, जी क्वांटिटी आपल्याला हवी आहे त्या घट्टपणा हे सगळं टेक्स्चर चेक करून आपण पाणी वतून हे आपलं सांबर रेडी व्हायला चालू होईल. मंद आचेवर ठेवायचं, जेणेकरून त्याला एक तर्री टाईपमध्ये येईल आणि खूप सुंदर दिसेल. कोथिंबीर ज्यांना आवडते त्यांनी टाकू शकता. आणि मी थोडासा गूळ टाकला आहे, जेणेकरून त्याला एक स्वीटनेस येईल आणि कोथिंबीर ही गार्निशसाठी. आणि चिंचेचे 2 बुटूक जे बोलतो ते टाकले, त्याच्यामुळे थोडा आंबटपणा, गोडपणा, तिखटपणा हे सगळ्यांचं मिश्रण होऊन सांबर रेडी होईल. हे बघा, थोडीशी एक छोटीशी उकळी आलेली आहे. आता बंद करून हे साईडला ठेवू. आता आपण बनवणार आहोत वडे. वडे बनवण्यासाठी आपण जे बटाटे शिजवलेले आहेत ते चांगले स्मॅश करून घ्या. मी हाताने करते कारण ते इझी पण आहे आणि लगेच स्मॅश होतात. कोणाला जरी हे पद्धत नसेल आवडत तर तुम्ही दुसऱ्या पद्धतीने चमच्याने करू शकता. आता एक मी मिक्सरचं भांडं घेतले, त्यामध्ये एक 25 ते 30 लसण पाकळ्या, मिरची टाकलेली आहे, कारण वड्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे. बरोबर कढीपत्ताही टाकते, त्यामुळे त्याचा फ्लेवरही खूप सुंदर येईल. आणि हे आपण आता ग्राइंड करून घेतोय. चांगलं ग्राइंड करून घ्यायचं बारीकसं, जेणेकरून आपल्याला ती भाजी करताना व्यवस्थित लागेल आणि टेक्स्चर होईल. त्याच्यामध्ये मी थोडंसं आलं पण केले, पण आलं वेगळं केलं कारण ते आपल्याला चवीनुसार टाकायचं आहे. एका कढईमध्ये तापल्यानंतर जिरे मोहरीची फोडणी द्यायची. कढीपत्ता आपण वरूनही टाकू शकतो किंवा मी जसं ग्राइंड केले तसंही करू शकतो. आणि आपण जे वाटण आत्ता केलेलं आहे ते त्याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे. चांगलं परतून घेतोय, परंतु यामध्ये करपण्याची शक्यता असते, त्यामुळे तुम्ही डायरेक्टली फ्लेम बंद करू शकता. आहे त्या फ्लेमवर ते होईल. चवीनुसार चटणी, मीठ जे काय आहे, जे आपण ग्राइंड केलेलं आहे मगाशी आलं लसूण पेस्ट, काही काहींना जास्त नाही आवडत तर त्यांनी थोडंसं चमच्याभर टाकलं तरी चालेल. मला आवडतं त्यामुळे मी जास्त टाकलेलं आहे, 1 ते 1.5 चमचा टाकलेला आहे. आणि त्यामध्ये बघा हे चांगल्या प्रकारे मी फ्राय करून घेते. फ्राय झाल्यानंतर जे आपण बटाटे स्मॅश केले होते हाताने म्हणा किंवा तुम्ही सुरीने ज्याने कराल ते याच्यामध्ये टाकून द्यायचे. फक्त ते प्रॉपर स्मॅश झाले पाहिजेत आणि व्यवस्थित परतले जातील. त्याच्यामध्ये थोडी हळदही टाकली. बारीक पूर्ण करायचं जेणेकरून वडे करताना त्याचा गाठ आपल्याला लागली नाही पाहिजे. हाताने स्मॅश केल्यानंतर हे बघा बटाटे वड्यासाठी टिकलेलं हे बटाटा आपण त्या फ्रायपॅनमध्ये टाकून हे व्यवस्थित परतून घेणार आहोत, जेणेकरून याची सगळीकडं टेस्ट लागेल. मीठ, चटणी, तिखट मीठ असं सगळं फ्लेवर त्याच्यामध्ये उतरतील. असं लो फ्लेमवर हे परतून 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 घ्या. त्याच्यानंतर थोडंसं झाकून ठेवा, जेणेकरून मीठ असेल किंवा बाकीच्या गोष्टी ह्या एकामेकात मिक्स होतील, विरघळतील. आणि गार्निशसाठी कोथिंबीर आपण टाकू शकतो. हा व्यवस्थित बघा सारखं परतून घ्यायचं आणि एका ताटामध्ये थंड करायला काढायचं. पूर्ण याच्या गाठी निघाल्या पाहिजेत हे फक्त लक्षात ठेवायचं. आणि थोड्या वेळातच हे बघा तुम्ही टेस्ट करूनही बघू शकता. एक 2 ते 3 मिनिटाची वाफ द्यायची. वाफ दिल्यानंतर ते एका प्लेटमध्ये थंड व्हायला काढायचं. झालं बघा आपल्याला बटाटे वड्याचा जो बटाटा आहे तोही रेडी झालेला आहे. खूप छान दिसतोय, येल्लो कलर दिसतोय, खूप सुंदर वाटतंय. हिरवा पिवळा हा कलर बघून छान वाटतंय. हे मी एका ताटामध्ये प्लेटमध्ये असं थंड करायला ठेवलं जेणेकरून मला पुढच्या गोष्टी करायच्या आहेत. आता आपल्याला बेसन पीठ भिजवायचे, जेणेकरून हे वडे भिजवून टाकण्यासाठी जे बेसनाचं टेक्स्चर आपल्याला बनवायचं असतं त्यासाठी आपण पुढील तयारी करणार आहोत. एका बाउलमध्ये 1 वाटी आपण पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये 1 चम्मच तांदळाचं पीठ टाकतोय, त्याच्यामुळे खूप छान वडे बनतात. हे माझी सिक्रेट रेसिपी आहे. तांदळाचं पीठ जास्तीत जास्त 2 चम्मच, ह्याच्यावरती टाकण्याची गरज नाही. आणि त्याच्यामध्ये व्यवस्थित कन्सिस्टन्सीनं थोडं थोडं पाणी ॲड करून मिक्स करून हे पातळ मिश्रण बनवायचं. त्यात मीठ टाकायचं चवीनुसार आणि हे बघा, थोडासा मी खायचा सोडा टाकला आहे, ऑप्शनल आहे, कुणाला आवडतो कुणाला नाही आवडत. जास्त जर अतिरेक झाला तर ते फसकतात किंवा तेल राहण्याची शक्यता असते, त्यामुळे मी किंचितशी चिमूट ही खाण्याच्या सोड्याची टाकलेली आहे. हे बघा, मी अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि एक लेअर पडती, एक काय बोलतो, एक धार बोलतात आमच्या ह्याच्यामध्ये, एक धार अशी झाली पाहिजे असं मिक्सचर मी करून ठेवलं आहे आणि एक 10 मिनिट तसंच ठेवलं आहे. एक धार व्यवस्थित पडती आहे म्हणजे हे मिश्रण योग्य झालेलं आहे. आता ह्या वड्याचे गोल गोल राऊंड केले, चपटे राऊंड करायचे नाहीत, गोल करायचे आहेत, because हे जे वडे असतात वडा सांबारचे हे राऊंड शेप असतात. त्यानंतर मी हे बघा अलगद घेते, तवा ही कढई तापलेली आहे, त्याच्यामध्ये मी अलगद सोडून घेते. ॲट अ टाईम मी जास्तीत जास्त 3 वडे सोडू शकते कारण जागा आहे तेवढी. आणि व्यवस्थित फ्लेमवर, मोठ्या फ्लेमवर पहिल्यांदा करायचं जेणेकरून हे तळला पाहिजे व्यवस्थित वडा. फक्त करपता कामा नाही, बुडबुडे येतात म्हणजे ह्याच्यामध्ये आर्द्रता आहे किंवा पाणी आहे. ज्या वेळेस वडे तळल्यानंतर बुडबुडे कमी होतात तेव्हा समजून जायचं की हे भाजत आलेलं आहे. अलगद करा कारण तेलाची कामं आहेत, चुकून कुठे चेहऱ्यावर उडाय नको त्यासाठी. आता हे व्यवस्थित बघा, मी चारी बाजूनं भाजते, आडवं करून भाजायचं, त्याचा गोल भाग हा गोल गोलच राहिला पाहिजे, शेप चेंज नाही झाला पाहिजे, याच्यावर थोडा फोकस करा जेवढं होता होईल एवढं. आता ह्याच्या साईडनंही मी भाजायचा प्रयत्न करते. अप्पर साईड आणि लोअर साईड बोथ सगळे भाजलेले आहेत. आता साईडचे आपण हे भाजतोय, आतलं तर भाजलेलं आहेच आहे परंतु वरूनही तसं व्यवस्थित दिसलं पाहिजे. थोडं थांबा, स्लो फ्लेम करा आणि व्यवस्थित हे भाजून घ्या. माझ्याकडे जेवढे वडे होते मी केले होते 3 माणसासाठी, तर ते मी सगळे भाजून घेतलेले आहेत. आणि आता आपण नेक्स्ट लेवलवर जाणार आहोत. बघा हे बघा, मी आता व्यवस्थित तेल नितळते आणि काढते. आता त्याच कढईमध्ये मी फोडणीचा भात बनवते जो खूप प्रसिद्ध आहे आणि आमच्या इथे खूप खाल्ला जातो. आपण तेल घेतलं आहे 1.5 चमचा, त्याच्यामध्ये जिरं, मोहरी आणि एखादी मिरची, कढीपत्ता टाकला आहे. चांगली फोडणी बघा झालेली आहे आणि हा जो कढीपत्त्याचा ग्रीननेस थोडासा लो झाला आहे म्हणजे ही अर्क उतरलेला आहे. त्याच्यावर आता मीठ टाकलं चवीनुसार, भातात आधीचं मीठ असतंच. आणि हे बघा, मी ओला हात करून हे सगळं मिक्स करून यामध्ये टाकून दिलेलं आहे. आता हे व्यवस्थित फ्राय करायचं. जर हळद हवी असेल हळद टाकू शकता, काही काहींना हळद नाही आवडत त्यांनी नाही टाकली तरी चालेल, काही हरकत नाही, पण थोडासा येलोइश कलर असेल तर छान वाटतं. हळद टाकताना हळद घरची आहे त्यामुळे ती कडूपणा तिचा असण्याची शक्यता जास्त असते, तरी थोडं लक्ष ठेवूनच हळदीचा वापर करा.
हळद ही खूप उपयुक्त आहे शरीरासाठी, सगळ्या गोष्टींसाठी, त्यामुळे हळदीचा वापर करणं अनिवार्य आहे. आपल्या जे काही घरामध्ये जिरे मोहरी किंवा हळद हे ते वापरलं जातं त्याच्यामध्ये खरंच योग्यता असते. आता हे बघा, फायनली माझा वडा सांबर रेडी झालेला आहे आणि तुम्ही हे पाहू शकता किती सुंदर आहे, आतून सॉफ्ट आहे, बाजूने एक कवर झालेला आहे आणि हे मी आता सांबरमध्ये बुडवून खाणार आहे. चला तर मग वाट कसली बघताय, तुम्हीही करा वडा सांबर. आणि